ग्रामपंचायत कार्यालय नारखेड येथे सरपंच प्रसेनजीत खंडेराव यांच्या हस्ते ध्वजारोहण. ग्रामपंचायत कार्यालय व पी एम श्री उच्च माध्यमिक शाळा नारखेड येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात सरपंच प्रसेनजीत खंडेराव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नंतर पी एम श्री उच्च प्राथमिक मराठी जिल्हा परिषद शाळा नारखेड येथे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजेश बाबूसिंग डाबेराव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण झाल्यानंतर नारखेड येथील माजी सैनिक सुखलाल सिंग डाबेराव तसेच नांदुरा प्रेस क्लबच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पत्रकार गजानन डाबेराव यांचा शाल व श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत अव्वल आलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले व सत्कार करण्यात आला. तसेच स्नेहसंमेलनातून शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी डान्स करून तसेच विविध प्रकारचे प्रात्यक्षिके सादर केले. यावेळी नारखेड गावचे सरपंच माननीय प्रसेनजीत खंडेराव, उपसरपंच बबिता डाबेराव, ग्रामपंचायत सदस्य सर्वश्री दीपक देशमुख, गजानन डाबेराव, जया डाबेराव, सीमा सुशीर, ज्योती डाबेराव, गीता डाबेराव, ग्रामसेवक विशाल दाभाडे, ग्रामपंचायत कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्य, पी एम श्री शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र तसेच सर्व शिक्षक शिक्षिका तसेच तंटामुक्ती अध्यक्ष पोलीस पाटील व शिक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, महिला बचत गट सेविका तसेच माजी सैनिक यांच्या पत्नी, पालक व गावातील प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती लाभली होती. Nandura Darpan न्यूज करिता गजानन डाबेराव, नारखेड.